बच्चू भाऊंच्या आंदोलनास यश, बावीस पैकी एकोणीस मागण्या मंजूर. रायगड येथील दिव्यांगांच्या आंदोलनानंतर सह्याद्री अतिथीगृह मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये झालेले निर्णय असे: दोन हजार सोळाच्या कलम अठ्ठ्याऐंशी नुसार बजेटच्या पाच टक्के दिव्यांगांवर खर्च करणं अपेक्षित आहे, याकरता तपासून अहवाल सादर करणार. स्थानिक स्वराज्य संस्थेतील दिव्यांगांचा पाच टक्के निधी खर्च करत नाही करता हा निधी लेखा परीक्षणमध्ये घेतला जाणार. दिव्यांग बचत गट व सहकारी संस्थेसाठी विशेष योजना आखली जाणार. दिव्यांग साहित्य वाटप करताना रोजगारयुक्त व रोगमुक्त साहित्य वाटप करण्यात येणार. दिव्यांग रोजगार उद्योग व स्टॉलकरता स्वतंत्र धोरण आख धोरण आखणार. आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील यांच्या भरतीत दिव्यांगांना अधिक दहा गुण दिले जाणार. दिव्यांग विद्यापीठाऐवजी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांच्या शिक्षणासाठी संशोधन केंद्र उभारलं जाणार. मूक बधिरांना दहावीनंतर उच्च शिक्षणाची व्यवस्था करण्यात येणार. तसेच वाहन परवाना देण्यासंबंधित निर्देश देण्यात आले. अंध दिव्यांगांसाठी सॉफ्टवेअर व अडथळा मुक्त शिक्षणाची व्यवस्था करण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यभर दिव्यांगांचा सर्वेची सुरुवात करण्यात आली आहे. एकाच छताखाली तालुका व जिल्हा स्तरावर दिव्यांग प्रमाणपत्र वाटप मोहीम सुरू करण्यात येणार. फळबागेसाठी पेरणी ते कापणीपर्यंत शेतकऱ्यांना स्वतंत्र योजना कशी अंमलबजावणी करण्यात येऊ शकेल याकरता पंजाबराव कृषी विद्यापीठात निर्देश देण्यात आले. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजुरांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. लवकरच ही योजना लागू करण्यात येईल. शिवकालीन मावळांच्या परिवारातील वंशजांकरता योजना आखण्यात येईल. दिव्यांग मानधनवाढीसाठी सहा महिन्यांची मुदत मागण्यात आली. जर मानधन वाढ झाली नाही तर महाराष्ट्रभर आंदोलन करणार. बोगस दिव्यांगांवर आठ दिवसात कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले. संजय गांधी मानधनाकरता उत्पन्न मर्यादा पन्नास हजारांची दोन लाख रुपयांचं करण्याचं मान्यता देण्यात आली आहे. आंतरजातीय विवाहाप्रमाणे दिव्यांग व अदिव्यांग विवाहांकरता अडीच लाख रुपये निधी देण्यात येईल. दिव्यांग घरकुलातिला स्वतंत्र योजना मंजूर करणार. मयत दिव्यांगांच्या कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये सहा कोटीपेक्षा अधिकची कर्जमाफी झाली आहे. शेतकरी कर्जमाफी करता नकार दिल्यामुळे कर्जमाफी करता व दिव्यांगांना मानधन सहा हजार करण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार.